लाडकी बहिणीला खुशखबर आलेली, 8वा हप्ता 1500 रुपये त्यांच्या खात्यात जमा होत आहे. लाडकीला खुशखबर, फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आज जमा झालेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांनी चेक करून घ्यायचं, ज्यांचं DBT link account आहे पटकन दिशे अकाउंटमध्ये पैसे आलेत का, कारण सकाळी 7 वाजल्यापासून लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला पैसे आलेत का? लाडक्या बहिणींना लवकरच मिळणार म्हटले अजितदादा पवार, तर ते पैसे तुमच्या खात्यामध्ये येत आहेत. अजितदादा पवार यांचं मोठं वक्तव्य केलं होतं, तर ते आजपासून लाडक्या बहिणीच्या खात्यात सकाळी 7 वाजल्यापासून फेब्रुवारी महिन्याचे पैसे जमा होत आहेत. तुम्हाला आलेत का चेक करायचं. ज्या ज्या महिला पात्र होतील अशाच महिलांना हे पैसे जमा होत आहेत. तुम्ही पात्र झालात का? तुम्हाला पैसे आलेत का? चेक करायचे. गॅसचे पैसे सुद्धा येत आहेत तुम्हाला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 8वा हप्ता फेब्रुवारी महिन्याचा सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होत आहे. अजितदादांनी चेकवर सही केली होती आणि लाडक्या बहिणीला या दिवशी मिळणार फेब्रुवारी हप्ता असं सुरू होती. ती बातमी आता संपली आणि आता पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. चेक करायचं तुम्हाला पैसे आलेत का? ज्या भगिनीला 7वा हप्ता आला होता त्यांना 8वा सुद्धा आला आहे. ज्यांना 7वा नाही आला त्यांनी चेक करायचे तुम्हाला 8वा आला का? ज्यांना डिसेंबरचे पैसे नव्हते आले त्यांनी सुद्धा चेक करायचे पैसे जमा झालेत का? कारण आज सकाळी 7 वाजून 15 मिनिटालाच अनेक महिलांच्या खात्यामध्ये 8वा हप्ता जमा झालेला आहे. ही माहिती अधिकृतपणे आहे. त्यासोबत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या बहिणींना सुद्धा जमा होत आहे. ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे त्यांनी सुद्धा चेक करायचे पैसे जमा झालेत का तुमचे. अजितदादा पवारांनी माहिती दिली, महिला बालकल्याण खात्याने माहिती दिली. त्यासोबत तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का? बँकेला आधार लिंक अजून ॲक्टिव्ह नसेल झालं तर तुम्ही चेक करायचं आहे की आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालं का. आधार सीडिंग ॲक्टिव्ह झाल्यानंतर लाडक्या बहिणीला पैसे जमा झालेले आहेत आणि तुमचं आधार सीडिंग अजून ॲक्टिव्ह नसेल झालं तर लक्षात ठेवायचं लाडक्या बहिणींनो, तुम्ही करा, नाही तर अन्यथा तुमचं DBT त्या ठिकाणी काय होणार आहे, कॅन्सल होणार आहे. महत्त्वाचे अपडेट आहे, नवीन नियम लागू झाले, नवीन निकष लागू झालेले आहे. तुमचं आधार सीडिंग तुम्ही अजून जर ॲक्टिव्ह नसेल केलं तर इथून पुढं तुम्ही अपात्र केले जाणार. तुमच्याकडे फोर व्हीलर असेल, उत्पन्न जास्त असेल, सरकारी नोकरीला कोणी लागला असेल, 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल, या अटीमध्ये अनेक महिलां त्रुटी होऊन अपात्र झालेल्या आहेत. त्यांची पडताळणी झालेली आहे, पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. तुमचीसुद्धा पडताळणी झाली का आणि तुम्ही अपात्र ठरला असाल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात अजिबात येणार नाहीत. त्यामुळे तुम्ही चेक करायचं आहे. स्टेटससुद्धा आता चेक करता येईल. जिल्ह्यावाईज स्टेटस टाकलेलं आहे. अपात्र अपात्र महिलांची यादीसुद्धा जिल्ह्याच्या वेबसाईटला टाकलेली आहे, तुम्ही चेक करून घ्यायचे. आणि आता सकाळपासूनच लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गुड न्यूज सगळ्या महिलांना आहे. पैसे चेक करा. ठीक आहे, हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून द्या.